हे बघा, इथं बोर्ड लिहिलेलं आहे भोंगिरा महादेव मंदिर. तर ही वाट तुम्हाला हा बोर्ड दिसतोस तोपर्यंत पुढे या, त्याच्यानंतर इथून सरळ वर जायचं आहे. टेक्निकली जर बघितलं तर हा एक टॉपचा भाग आहे आणि तुम्हाला खालून वर जायचं आहे, तर तुम्हाला एकाच दिशेनं चालावं लागतं, तर तुम्ही व्यवस्थित वर पोचाल. दुसऱ्या बाजूनं जाता येतं, पण तिकडून जरा जंगल वगैरे कमी, ज्यांना इझी वाट पाहिजे त्यांना जास्त चालावं लागतं, पण तिकडून जाता येतं. हा थोडासा जंगलाचा भाग आहे, इथून वर जायचं आपल्याला. हे अशा पद्धतीनं वर चढायचं आहे आणि इथं थोडेसे काट्या वगैरे अडकवलेत आणि तिथून तुम्हाला वरती टॉपला जाता येतं. हे थोडंसं तसं म्हणायला गेलं तर छोट्या मुलांसाठी किंवा नवीन माणसांसाठी रिस्कीच आहे, पण आपण जायचं आहे, <laughs> आपल्याला तर जायला पाहिजे यार. खूप सुंदर आणि शांत एरिया आहे, तर शांत ठेवा मित्रांनो आणि फिरायला या. कारण कसं आहे, कुठं ना कुठं ते एक्सपोज होतं आणि ते खराब पण होतं. त्याच्यापेक्षा ते बघताना कसं बघावं हे जर सांगितलं तर निश्चितच माझं असं मत आहे की चांगल्या पद्धतीने टुरिझमचा आनंद घेता येतो. कारण काय आहे, आपल्याकडे फॅसिलिटीज ॲम्युनिटीज खूप आलेले आहेत, त्याच्यामुळे आपण खूप जास्त एक्सप्लोरच्या नादाला लागलेलो आहे. तर ते एक्सप्लोर हे एक्सप्लोरच करायचं, एक्सप्लोड नाही करायचं. बापरे, ओ आई गं, हा तराफा बघितल्यावर मला वॉटर वर्ल्ड आठवला.
बंद झाला वाटतं व्हिडिओ. बघा जरा. धरू काय असा?
चलो, आणि हे अशा पद्धतीचं आहे. लुक ॲट गाईज, वा, अप्रतिम आहे. स्मिथिया फुलले सगळी आणि <laughs> प्रत्येक जण लागलं फोटोग्राफीला.
खूपच छान अशा या पठारावर आलेलो आहोत आपण, पठारावर.
खूप छान निसर्गाशी अगदी जवळ आहे आणि पठार खूप छोटं आहे पण मस्त आहे, एकदम डिसेंट आहे.
आणि ह्या
पहा, बघा, स्वच्छ ठेवा.
काही ठिकाणी वाट काढायला लागते थोडीशी, अडचणीतून बाहेर पडायला लागलं, कारण की आम्ही जाणार आहे भीमाच्या अंगठ्याला. आता तुम्ही म्हणाल सर भीमाचा अंगठा काय मॅटर आहे, तर भाई भीमाचा अंगठा म्हणजे काय, वरून जर बघितलं तर तो अंगठ्यासारखा भाग दिसतो डोंगराचा, म्हणून त्याला भीमाचा अंगठा म्हणतात. आता I don't know त्याला भीमाचा अंगठा कोणी नाव दिलं, पण तर म्हणतात म्हटलं जातं, ठीक आहे. तर तिथं जाणार आहे आणि तिथून आम्ही आमच्या गाडीत जाणार आहे. म्हणजे आम्ही चढायची वाट आणि उतरायची वाट ह्या दोन्ही वेगळ्या आहेत. आम्ही शंभू महादेवाला आलो, भोंगिराचा शंभू महादेव, आणि तिथून पठारावरून आम्ही दुसऱ्या वाटेने खाली उतरणार आहे. तर हे दोन वाट आहेत, फक्त लक्षात ठेवा की जंगलाचं नॉलेज जर तुमचं व्यवस्थित असेल तर तुम्ही वाट शोधू शकता. <laughs> सापडली. फक्त आता आमचे कार्यकर्ते फास्टमध्ये आणि लवकर आले म्हणजे झालं, कारण काय आहे, हा जो भाग आहे तो टफ आहे जरा, तर ह्या टफ भागातनं आपल्याला जायचं आहे फायनली. अशा भागात मित्रांनो लक्षात ठेवा, या भागात पालापाचोळा पडला आहे आणि पाणी झालं आहे आणि ओलसर झालं आहे, तर अशा भागात जास्त वेळ थांबायचं नाही, कारण की इथं काय होतं, कांटं लागतात किंवा ज्याला आपण जळू म्हणतो, ज्याला कांटं म्हणतात ग्रामीण भाषेत, तर ते जळू जे असतात ते लागतात, लीच लीच, तर ते लागतात आणि ते एका ठिकाणी जास्त वेळ थांबल्यानं लागतात. त्याच्यामुळं विठ्ठल विठ्ठल करत जायचं, म्हणजे पाय कायम चालत ठेवायचे, एका ठिकाणी थांबायचं नाही. हा रूल जर फॉलो केला तर जळू लागणार नाहीत. आणि ह्या गुरांच्या वाटा आहेत ज्याच्यातनं आम्ही चाललोय, त्याच्यामुळे थोडंसं तुम्हाला चिखल पण दिसत असेल. फायनली शोधत शोधत मी बाहेर पडलो ॲज युज्युअल. भीमाचा अंगठा बघून खाली जाऊया, भूक लागली राव. सकाळी तसं पण आम्ही गरगरीत नाश्ता केला, पण भूक लागली आता काय करायचं त्याला, भूक लागते आधीमध्ये, एवढा ट्रेक केल्यावर भूक लागते राव. <laughs> हे काय अंगठ्याच्या नादात किती फिरायला लागलोय बघा. तर पठारावरून खाली आलोय. जो डांबरी रस्ता आहे तो आम्हाला इथं पुढं सापडणार आहे, त्या डांबरी रस्त्यानं आम्ही पुढं निघणार आहे. ते पठार होतं, तिथं वरती होतो आम्ही, तिथून बरोबर कडेकडेने इकडं आलो. पलीकडं फॉरेस्टचा एरिया आहे, त्याच्यामुळं बाजूच्या एरियानं आम्ही बरोबर खाली उतरायला लागलो आहे. इथं पुढे एक रस्ता असतो, त्या रस्त्यानंतर आम्ही परत Bhujaidevi मंदिराजवळ पोचणार आणि तिथून आम्ही दुसऱ्या ठिकाणासाठी निघणार आहे. तर हा भाग सुंदर आहे, स्वच्छ आहे, अनटचड आहे, चांगला आहे. तर तो स्वच्छ ठेवा. कचरा, प्लास्टिकच्या बॉटल्स, पिशव्या या गोष्टी टाकू नका. या गोष्टी पर्यावरणासाठी घातक असतात. तुम्ही ट्रेकिंगला या, ट्रेकिंग हा खूप उत्तम आणि चांगला छंद आहे. तुमची बॉडी सुदृढ राहते, तुमचं आरोग्य, मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य चांगलं राहतं. परंतु ट्रेकिंग करताना ट्रेकिंगचे रूल्स पाळले पाहिजेत, फॉलो केले पाहिजेत आणि ते तुम्हाला मी वारंवार सांगत असतो. तर कधी कधी तुम्हाला असं वाटत असेल ना बोर होतंय, सारखं सारखं तेच काय बोलतोय, परंतु ते का सांगतोय, कारण की ट्रेकिंग करणे किंवा हायकिंग करणे किंवा जे आपण भटकंतीसाठी बाहेर जातो त्यावेळेस बऱ्याच वेळा याच गोष्टींमुळं निसर्ग खराब होतो. तर ते होऊ नये म्हणून मी तुम्हाला बऱ्याच वेळा सांगतोय. तर मित्रांनो माफ करा, मला माहिती आहे तुम्हाला ज्या गोष्टी माहिती आहेत त्या तुम्ही जरूर फॉलो करणार. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की हा परिसर स्वच्छ ठेवायचा आणि ती आपली जबाबदारी आहे. हा भीमाचा अंगठा करत करत बराच पुढं आलो. <laughs> आता इथं अंगठा बघायला मिळेल आपल्याला, थंब. तर तो पाहायचा आहे आणि आपण आपल्या गाडीजवळ जायचं आहे आणि तिथनं परत नवीन ठिकाणी जायचं आहे. फक्त हा भाग थोडासा अडचणींचा आहे, काट्याकुट्यांचा आहे, व्यवस्थित या. अशा तऱ्हेनं आमची माणसं अंगठ्यावर पोचलेली आहेत आणि आम्ही चालतोय. हा रोड, ज्या रोडनं आमची गाडी येणार होती इथून आम्ही गेलो, त्याच्यापेक्षा आम्ही काय केलं, इकडून चढलो आणि इकडून उतरलो. आता मला माहिती आहे वाऱ्याचा स्पीड जास्त है, यहाँ का मौसम बहुत ही खराब है और बहुत खतरनाक है और ऊपर से बहुत बारिश हो रही है और पूरा घना कोहरा छाया है. हम लोग निकल रहे हैं. आपण आलोय भीमाच्या अंगठ्याला आणि हे ठिकाण आहे गारगोटीच्या रोडला. kolhapur अवघ्या 50 किलोमीटर अंतरावर तुम्ही आल्यानंतर कूर नावाचं गाव लागतं gargoti रोडला. तिथून तुम्ही इथं 2-3 चांगली ठिकाणं पाहू शकता. त्यातलं एक ठिकाण म्हणजे पहिली गोष्ट Bhujaidevi मंदिर, दुसरं ठिकाण म्हणजे भोंगिराचा महादेव आणि तिसरं ठिकाण म्हणजे हे भीमाचा अंगठा. आणि हे पाहायला विसरू नका.
अशा तऱ्हेनं अंगठ्यावरून खाली आलोय, अंगठ्यावरून खाली आलो, रस्त्याला आलो आणि रस्त्यावरून आम्हाला परत 3 किलोमीटर चालायचंय, कारण आमच्या गाड्या तिकडे मंदिराकडे लावलेल्या आहेत. थोड्या वेळानंतर आम्ही रस्त्यावर आलो आणि रस्त्यावरून असं चाललो. काय नाही, रस्त्याचा पण आनंद घ्यायचा असतो, नुसता ट्रेक करायचा नसतो. आणि आमचे कार्यकर्ते असे भाव पुढे गेलेत.
का
हा ते पाहिजे.
हा घ्या.
न जाने किस पे आएगा. फायनली गाडी जवळ आलोय आणि नेमका पाऊस आला, मग थोडस भिजायचं आता आणि आम्ही असं मंदिराजवळ आलो.
हे आहे पण उघडायची नाही.
हा टोटल ट्रेक आमचा झाला ऑलमोस्ट 7 किलोमीटर. चला, आणि हा आमचा लंच टाइम. भूक लागली या.